मी डॉक्टर ऋषिकेश कांबळे, पत्रकार पंडित गायकवाड आणि भीमराव गाडेकर आणि त्यांचे सहकारी हे ई व्ही एम या मशीनच्या विरोधात साखळी उपोषणाला बसलेले आहेत. आपण हे सगळे जाणतो की ई व्ही एममुळं भारतातल्या निवडणुका पारदर्शक राहिलेल्या नाहीत. ज्या उजव्या प्रवृत्ती आहेत, हिंसक स्वरूपाचे हिंस्त्र असणारे लोक राजकीय सत्तेत आहेत हे आपण जाणतो. आणि ई व्ही एमच्या या मशीनमुळं निवडणुका तर पारदर्शक राहिल्याच नाही, शिवाय भारतीय लोकशाही सुद्धा आता धोक्यात आलेली आहे. जर भारतीय लोकशाही वाचवायची असेल, हुकुमशाहीकडं वळणारी देशाची पावलं थांबवायची असेल, तर आपण सगळ्यांनी ई व्ही एमच्या विरोधामध्ये सांघिक आणि मोठ्या प्रमाणात भूमिका घेऊन ई व्ही एम हटाव देश बचाव ही भूमिका आपण घेतली पाहिजे. माझा या साखळी उपोषणाला मनापासून पाठिंबा आहे. ई व्ही एम हटल्याशिवाय या देशातली लोकशाही टिकू शकणार नाही, समृद्ध होणं तर दूरची गोष्ट आहे, यावरही माझा विश्वास आहे. आणि त्यामुळं ई व्ही एम मशीनच्या विरोधात आपण सगळ्यांनी ताकदीनं भूमिका घेणं हे गरजेचं आहे. मी तमाम भारतीय नागरिकांना, आम्ही भारताचे लोक, त्या तमाम नागरिकांना मी असं आवाहन करतो की आपण राष्ट्रीय कर्तव्य म्हणून या साखळी उपोषणाला पाठिंबा द्यावा, या साखळी उपोषणामध्ये सामील व्हावं. धन्यवाद.
भीमा कोरेगाव शौर्य दिन एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बेमुदत साखळी उपोषण स्थळ विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे ई एम हटाव लोकशाही बचाव, ई एम हटाव संविधान बचाव, ई एम हटाव देश बचाव यासाठी आपले भीमसैनिक सर्व समाजातून आम्ही भारताचे लोक आहोत असे ह्यासाठी साखळी उपोषणासाठी, EVM हटाव यासाठी साखळी उपोषणासाठी जे बसलेले आहे आपले सर्व बांधव आहोत, त्यांच्यासाठी माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या संघटनेच्या वतीने, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, मी कामगार आघाडी आदित्य खरात सर्व टीम यांच्यासाठी साखळी उपोषणासाठी आम्ही सर्व पाठिंबा देतो, त्यांना सहकार्य करतो. आपणही करावा. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
विषय आहे, टायटल खूप छान आहे, आम्ही भारताचे लोक. प्रिएम्बलमध्ये आहे आम्ही भारताचे लोक. तर भारताचे लोक म्हटलं म्हणजे आपल्याला लोकशाही वाचवणं गरजेचं आहे. लोकशाही वाचवायची असेल तर फ्री फ्रीली इलेक्शन झालं पाहिजे की जे EVM ऐवजी बॅलेट पेपर इलेक्शन व्हायला पाहिजे, त्यामध्ये पारदर्शकता आहे. EVM विषयी बोलायचं झाल्यास ते बटन दाबून इलेक्शन होत, परंतु बटन दाबल्यानंतर सुरुवातीला सुरुवातीलाच दहा ते वीस मॉक पोल होतो. मॉक पोल मध्ये आपल्याला सगळ्यांना खात्री होते की नाही आपण केलेलं मतदान योग्य ठिकाणी गेलेलं आहे. परंतु मित्र हो, तुझ्या नागरिक हो, हे सगळं चुकीचं आहे. ते मॉक पोल मध्ये चिप बसवली जाते, सीयू सीयू नावाची कंट्रोल युनिटची चिप बसवली जाते. कंट्रोल युनिटच्या चिप मध्ये आपल्याला ते तिथं मॅनेज केलं जातं, पण ते मॅनेज करणारे लोक, EVM मध्ये चिप बसवणारे लोक कोण असतात ते तुम्हाला माहिती नाही आणि मलाही माहिती नाही. ठराविक पक्षाचे तयार केलेले लोक असतात आणि ते तयार केलेले लोक फक्त दहा ते वीस, पाच पन्नास सुरुवातीच्या सुरुवातीच्या फक्त तीन चार तासापर्यंत फक्त त्याला कंट्रोल करतात. त्यानंतर मात्र हे मत झालेलं मतदान डायव्हर्ट होत असतं. हे आपण चांगल्या उदाहरणानं स्पष्ट करू शकतो. कारण असं आहे की EVM मधली जी चिप आहे ते बटन दाबलंय आपण, बटन दाबल्यानंतर आपल्याला एक व्हीव्हीपॅटची अशी एक स्लिप येत असते. व्हीव्हीपॅट आपलं मतदान बरोबर योग्य ठिकाणी गेलंय, त्या चिन्हावर ते मतदान नोंद झालेलं आहे, अशी आपली भावना होते आणि आपल्याला फसवलं जातं. भ्रामक कल्पना आहे. तर हे जर बदलायचं असेल तर आमचं असं मत मत आहे की येणाऱ्या व्हीव्हीपॅटची जी स्लिप आहे ती गायब न होता ती आमच्या हातात पडली पाहिजे.
हातात पडल्यानंतर आम्ही त्यावर सही करू आणि ती पुन्हा एका बॉक्समध्ये टाकू, त्याला बॅलेट बॉक्समध्ये टाकू. जर असं होत असेल तर आमचं काही म्हणणं नाही, कोणी निवडून आलं तर आम्हाला त्याच्यावरती कुठलाही आम्ही ऍक्षेप घेणार नाही. परंतु होतं काय, शेवटी शेवटी एक तासाच्या नंतर शेवटी एक तास शिल्लक असतो, त्यावेळेस रांग लागतात, रांगा लागतात. हे लोक का बरं थांबतात रांगा लागण्यासाठी? दिवसभरचा वेळ पुरत नाही का त्यांना? त्यावेळेसच वेळ मिळतो का? एक विचार करण्यासारखी गोष्ट.